नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नाशिक महानगरपालिका विविध संवर्गांची जी मेगा सरळ सेवा पदभरती प्रक्रिया राबवली जाणार आहे, तर या संदर्भात पाहू शकता जाहिरातीची प्रक्रिया सध्या सुरू झाली असून एक महत्त्वाचे अपडेट आपल्याकडे आली आहे. तर डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याबाबतची माहिती पाहणार आहोत. बहुतांश उमेदवारांच्या कमेंट आल्या होत्या की नाशिक महानगरपालिकेची जाहिरात आहे ही कधीपर्यंत येऊ शकते, तर या संदर्भातलीच अपडेट डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत. या अंतर्गत पाहू शकता जे आपल्याकडे अपडेट आहे यानुसार मनपातील तीनशे शहाऐंशी पदांच्या भरतीला वेगानं आलं असून पाहू शकता यामध्ये अग्निशमन दलाची दोनशे शेहेचाळीस आणि तांत्रिकचे एकशे चाळीस पदे ही भरली जाणार आहेत. नाशिक महानगरपालिका सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महापालिकेतील तांत्रिक संवर्गातील एकशे चाळीस पदांना शासनाने पाच सहा महिन्यापूर्वी मंजुरी दिली होती आणि त्यानंतर काही दिवसापूर्वीच अग्निशमन विभागातील दोनशे शेहेचाळीस पदांना देखील शासनाच्या नगरविकास खात्याने मंजुरी दिली. तांत्रिक संवर्गाच्या एकशे चाळीस पदांच्या बिंदुनामावलीचे काम पूर्ण झाले आहे आणि अग्निशमन दलाच्या भरतीच्या बिंदुनामावलीची प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आहे. दोन्ही विभागाची प्रक्रिया पूर्ण होताच एकूण तीनशे शहाऐंशी पदांची भरती प्रक्रिया टी सी एस कंपनीद्वारे राबवली जाणार आहे. तब्बल चोवीस वर्षापासून प्रलंबित अग्निशमन द दलातील जी भरती प्रक्रिया आहे यासाठी शासनाने हिरवा कंदील दिल्यानंतर पाहू शकता पदभरतीसाठी बिंदुनामावली करण्याच्या कामाला वेग आला आहे. शहराचे क्षेत्रफळ हे दोनशे चौ चौसष्ट चौरस मीटर असून लोकसंख्या अंदाजे पंचवीस लाख आहे आणि शहराची वाढ होत असताना दुसरीकडे आगीचे धोकेही वाढले आहेत. त्यामुळे पाहू शकता आग अथवा अपघात प्रसंगी नागरिकांना घटनास्थळी त्वरित अग्निशमन दलाची मदत घ्यावी लागते. अग्निशमन दलात सध्या एकशे एक कर्मचारी कार्यरत असून चारशे अठ्ठावीस पदे रिक्त आहेत आणि त्यामुळे संपूर्ण दलावर ताण निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर दोनशे शेहेचाळीस अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची तातडीने भरती करण्याची मागणी मनपाने ही शासनाकडे केली होती आणि या अंतर्गत मागील दीड वर्षापासून ही भरती रखडल्याने महापालिकेच्या अग्निशमन जो विभाग आहे या विभागामध्ये दलातील विविध अडचणींना सामना करावा लागत आहे आणि शहराचा प्रचंड विस्तार, उंच इमारतींचे वाढते बांधकाम, औद्योगिक परिसरात वाढणारी आग, अपघातांची प्रकरणे आणि आगामी सिंहस्थाच्या काळातील लाखोच्या गर्दीचे व्यवस्थापन या सगळ्याचा विचार करता दलाला पुरेसे मनुष्यबळ उपलब्ध असणं आवश्यक होते. आणि या महापालिकेने पाहू शकता यापूर्वी शासनाकडे या भरतीची मागणी केली होती, मात्र अद्याप कोणताही ठोस निर्णय झाला नव्हता.
आता मात्र पाहू शकता शासनाकडून हिरवा कंदील मिळाला आहे. अग्निशमन विभागाचे सध्या फक्त एकशे एक मनुष्यबळ काम करत आहे आणि अग्निशमनाप्रमाणेच पाहू शकता तांत्रिक विभागातील जसे की यांत्रिकी आहे, पाणी पुरवठा, ड्रेनेज या विभागातही अगदी नगण्य मनुष्यबळ असल्याने सी एस सात याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे तांत्रिक पदे भरणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि विभागाचे काम क्लिष्ट असल्याने अभियांत्रिकी क्षेत्रातील इच्छुकांची आवश्यकता आहे. लेखी परीक्षेद्वारे थेट उमेदवारांची निवड सुद्धा यामध्ये केली जाणार आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता महत्त्वाचे अपडेट काय आहे, तर तीनशे शे शहाऐंशी जागांसाठीच्या पदभरतीसाठी जाहिरातीची प्रक्रिया पूर्ण झाले म्हणजे दहा ते पंधरा दिवसामध्ये हे जाहिरात जे आहे येऊ शकते आचारसंहितेच्या पूर्वी. कारण पाहू शकता शी सी एसचं कुंभमेळा जो आहे हा दोन हजार सव्वीसमध्ये असणार आहे आणि दोन हजार सव्वीसच्या त्या अगोदर पदभरती प्रक्रिया पूर्ण होऊन उमेदवारांना जी नियुक्ती आहे त्यांचं नियुक्ती प्रक्रिया पूर्ण होणं आवश्यक आहे. आणि यासाठीच पाहू शकता ही जाहिरात जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर नाशिक मनपाला देणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट नाशिक महानगरपालिका अंतर्गत आपल्याकडे प्राप्त झाली आहे. लवकरच जाहिरात उपलब्ध होईल. जाहिरात उपलब्ध झाल्यानंतर कोणकोणती पदे आहेत, शैक्षणिक पात्रता, अर्ज करण्याची पद्धत, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.